आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नाथाला त्र्यंबकाच्या बागी मांडिला, त्र्यंबकाच्या बागी मांडिला, हात जोडून बोले दत्ताला, बारा वर्ष झाले तपाला. दत्त गुरुला पाहून अश्रू आले या डोळ्याला, दत्त गुरुला पाहून अश्रू आले या डोळ्याला, नाथाच्या आले या डोळ्याला. नवनारायण भगवान की आई राजा पाही कोण बसलाय तपाला, दत्त गुरु तो दाबून पाही कोण बसलाय तपाला. हे तुम्हीच माझे गुरु नाथ बोलतो दत्ताला, दिव्य मंत्राचा उपदेश केला ना आनंद झाला या नाथाला. दत्त गुरुनी महादेवाच्या नेला दर्शनाला, दत्त गुरुनी महादेवाच्या नेला दर्शनाला, नाथाला नेला दर्शनाला. दत्त गुरु तो दाबून पाही कोण बसलाय तपाला, दत्त गुरु तो दाबून पाही कोण बसलाय तपाला. अलख निरंजन आदेश. नाथाला दत्त गुरुने आज्ञा केली नाथ वणीच्या गडाला, सात दिवसाचे अनुष्ठान केले वणीच्या गडाला, सात दिवसाचे अनुष्ठान केले वणीच्या गडाला, नाथान वणीच्या गडाला. दत्त गुरु तो जाऊन पाही कोण बसलाय तपाला, दत्त गुरु तो जाऊन पाही कोण बसलाय तपाला. अलख निरंजन आदेश. बसा, सर्वांनी जागेवरती बसायचे. आज आपण गोड कथाभाग पाहिला. नवनारायणांनी का अवतार कार्य घेतलं, मच्छिंद्रनाथांचं अवतार कार्य उद्या गोड कथा भागेवर. कारण आज काय आपण पात्र केलेले, कारण की माणसंच नव्हती पात्र घ्यायला. स्वीकारावे सात्विकवंता हे देव हे देव, मच्छिंद्र गोरक्ष जालिंद्रनाथ, ज्ञानी चौरंगी अडबंगीनाथ, देवन.
सर्वटी गैनी नरसिंह भरतरी आणि मेघनाथ. जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा, आमचे स्वीकारावे प्रारंभिक वंदावे देव. जन्म आपुला आयुनी संभव, त्यात श्री दत्तात्रय अनुग्रह, तेने प्रसन्न केले दैवत, संपादिली सर्व विद्या अस्त्रात. जय देव जय देव जय नवनाथा व स्वामी नवनाथा. त्या महान विद्या विद्या अस्त्राचे केले हो सुखी सकळ जणांचे, चौऱ्याऐंशी सिद्ध करजे करुणी.